दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहीद स्मारक हॉल, रमाबाई नगर, घाटकोपर पूर्व, मुंबई येथे योंगमुडो नवीन क्रीडा प्रकारचे सेमिनार आयोजित मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष शिहान कमलेश कसबेद्वारे आयोजित केली होती. सदर सेमिनार करिता संपूर्ण महाराष्ट्रमधून जवळपास 250 शालेय विद्यार्थी, खेळाडू तसेच त्यांचे प्रशिक्षक यांनी भाग घेतला होता. या सेमिनारचे मुख्य प्रशिक्षक देण्यासाठी या खेळाचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे ग्रँडमास्टर रोहित नारकर, फाउंडर मुख्य अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली व मार्गदर्शनाखाली सदर सदस्य सेमिनार घेण्यात आली. सर्व खेळाडूंना शालेय क्रीडा स्पर्धामध्ये खेळाडूंनी कशा प्रकारे खेळायचे त्याचे प्रशिक्षण व क्रीडा नियमावलीचे मार्गदर्शन केले. या स्पर्धेचे उद्घाटन आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर व आंतरराष्ट्रीय क्रीडापटू डॉक्टर प्रदीप महादेव मोहिते, महाराष्ट्र पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी व क्रीडा प्रमुख PTC Marol, Mumbai यांच्या हस्ते श्रीफळ फोडून झाले. या सेमिनार यशस्वीरित्या करण्याकरिता शिहान हरिओम सिंह चौहान, केवोशी GM Shakeel Khan, Nitin Kadam, Shrimati Ashwini Kasbe यांनी मोलाची भूमिका बजावली. सर्व शालेय विद्यार्थी खेळाडू यांना सदरचे सेमिनारचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केले. तसेच आलेल्या सर्व प्रशिक्षकांना प्रशस्तीपत्रक व शाल तसेच श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. या सेमिनार करिता आलेल्या प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती सुवर्णाताई जाधव, अध्यक्ष व समाजसेविका यांचा देखील शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. मुंबई पोलीस प्रशिक्षक केओशी GM Chandrakant Marchande, grandmaster Rohit Narkar यांचा देखील शाल, श्रीफळ व स्मृती चषक देऊन सन्मानित केले. तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक RPI Shri doctor Pradeep Mahadev Mohite, मुख्य क्रीडा अधिकारी व चीफ ट्रेनर, महाराष्ट्र पोलीस यांचा देखील शाल, श्रीफळ व स्मृती चिन्ह देऊन सन्मानित केले. शिहान हरिओम सिंह चौहान व केवोशी शकील खान यांना ब्लॅक बेल्ट आणि उच्च पदवीधर प्रशिक्षण पत्रक देऊन सन्मानित केले. सेमिनार प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थी खेळाडूंना शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त पदके मिळण्याकरिता अभिनंदन व हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. श्रीमती सुवर्णाताई जाधव, समाजसेविका व अध्यक्ष व ग्रँडमास्टर रोहित नारकर यांनी पुढील शालेय क्रीडा स्पर्धा जिल्हास्तरीय, विभागीय, राज्यस्तरीय तसेच